शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रात असणं हा भारताच्या इतिहासातला एक सुखद योगायोग आहे आणि सुखद योगायोग वारंवार येत नाही. तो महाराष्ट्राच्या नशिबाने आला. 42-44 साली पुण्यामध्ये आले. पुणे सुपर शहाजीराजांची जहागिरी होती. तर जिजाऊसाहेब आणि बालशिवबा हे इथे आले. त्यांनी या मुलखात खूप हिंडले. त्यांना तोरणा किल्ला ताब्यात मिळाला. तोरणा किल्ल्यावर तोरण नावाची वनस्पती झिझिपस रुगोसा ही मोठ्या प्रमाणावर वाढते, म्हणून त्या डोंगराचं नाव तोरणा. महाराजांनी त्याचं नाव तोरणा बिरणा असं काही ठेवलेलं नाही. त्यांनी त्याचं नाव बदलून प्रचंडगड केलं आहे. तर तो भाग सोडून देऊ आपण. तिथे त्या तोरण्याची दुरुस्ती करत असताना त्यांना काही धन सापडलं, भूमिगत धन सापडलं, मोठ्या प्रमाणावर होतं ते. महाराजांचं वय त्यावेळेला 15-16 वर्षाचंच आहे बरं का. 45, त्या 30चा जन्म आहे, 45 साल आहे, 15 वर्षाचं वय आहे त्यांचं. त्यावेळेला या मुलांनी आपल्या डोळ्यापुढे एक स्वप्न बघितलं. समोर जो मुरुंब देवाचा डोंगर आहे, अडनिडा डोंगर आहे, तिथे मला एक किल्ला उभारायचा आहे. हे पैसे द्यायसाठी वापरणार आहे मी. 20 लाख घनमीटर एवढा दगड द्यायसाठी वापरलेला आहे. आज मला 20 लाख घनमीटर म्हणजे किती हेही डोक्यापुढे येणार नाही. पद्मावती माची, सुवेळा माची, संजीवनी माची आणि बालेकिल्ला असा तो किल्ला शिवाजी महाराजांनी बांधून घेतला. वय आहे आणि 47 साली ते राहायला पण गेले तिथे. पुणं सोडून महाराजांचं आयुष्य 50 वर्ष, 30चा जन्म, 80चा मृत्यू, त्यातली 25 वर्ष, निम्म आयुष्य राजगडावर राहिले ते. अनेक हर्षामर्षाचे प्रसंग त्यांच्यावर तिथे आलेले आहेत. मी एखाद्या ठिकाणी केव्हा राहीन, मला खात्री आहे, भक्कम आहे. शत्रू कमी नव्हते, अनेक शत्रू होते, पण माझ्या राजधानीला धोका येणार नाही इतका भक्कम किल्ला मी बांधला आहे याची खात्री त्यांना होती.